ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांची यादी जाहीर झालेली आहे. काही वेळापूर्वीच ही यादी जाहीर करण्यात आली आहे. सांगलीमधनं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी आज जाहीर झाली आहे. मुंबईतनं ठाकरेंचे 3 उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत. संभाजीनगरमधनं चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे काही महत्त्वाची नावं काही महत्त्वाच्या जागांवरती ठाकरेंकडनं जाहीर करण्यात आलेले हे उमेदवार. सांगलीतनं चंद्रहार पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. सांगलीमध्ये आपल्याला माहिती आहे की काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये वाद आहे आणि अशात सुद्धा चंद्रहार पाटील यांना अधिकृतपणे उमेदवारी ही Shivsena ठाकरे गटाकडनं जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे आता काँग्रेसमधनं काय तीव्र प्रतिक्रिया येतात हे आपल्याला बघायचं आहे, कारण काँग्रेसचे नेते आज दिल्ली गाठणार आहेत. त्यामुळे सांगलीचा वाद आज दिल्लीमध्ये जाणार आहे आणि अशा चंद्रहार पाटील यांना उमेदवारी आज जाहीर झालेली आहे. तर मुंबईमधनं ठाकरेंचे 3 उमेदवार हे जाहीर झालेले आहेत, ज्यांची नावं आज या उमेदवार यादीमध्ये दिसत आहेत. अरविंद सावंत यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे दक्षिण मुंबईमधनं. त्याचबरोबर उत्तर पश्चिम मतदारसंघामधनं, ज्याला वायव्य मुंबई असं मतदारसंघ म्हटलं जातं, तिथून सुद्धा अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे त्यांना आजच ईडीकडनं समन्स बजावण्यात आलेलं आहे. त्या अमोल कीर्तीकरांना आज ठाकरेंच्या शिवसेनेनं लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे. उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये इथे सुद्धा काँग्रेस आणि Shivsena यांच्यामध्ये चर्चा सुरू होती आणि तिथे सुद्धा ठाकरे गटानं आज आपला उमेदवार जाहीर केलेला आहे. त्याचबरोबर ईशान्य मुंबईमध्ये सुद्धा sanjay dina patil यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. त्यामुळे मुंबईमधले हे 3 मतदारसंघ जिकडे ठाकरेंच्या शिवसेनेने उमेदवार जाहीर केलेत. तर संभाजीनगरमधनं चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. अंबादास दानवे त्यामुळे आता काय भूमिका घेणार हे आपल्याला बघायचं आहे, कारण खैरे की दानवे याविषयी चर्चा होत्या. अंबादास दानवे थोड्याच वेळामध्ये पत्रकार परिषद घेणार आहेत, त्यामुळे अर्थातच दानवे यांच्या भूमिकेकडे लक्ष राहील. चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी आज अधिकृतपणे जाहीर झाले, त्यामुळे दानवेंच्या भूमिकेकडे लक्ष ठेवावं लागेल. सचिन झिरे सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, दानवेंना आता दानवेंची भूमिका काय असणार? चंद्रकांत खैरे यांना उमेदवारी जाहीर झाली आहे, दानवेंचं नाव चर्चेत होतं, ते मागे पडलं आणि खैरेंना अधिकृत उमेदवारी. दानवे पत्रकार परिषद घेत आहेत. सचिन,
नक्कीच थोड्या वेळानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे बोलणार आहेत. आपण पाहिलं की दानवे यांनी या पूर्वी देखील स्पष्ट केलं होतं, मी इच्छुक आहे, मात्र ज्यावेळेस कुणाच्या एकाच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होईल त्यानंतर आम्ही त्या उमेदवाराचं काम करू, असं देखील त्यांनी स्पष्ट केलं होतं. आणि त्यांनी कालच आपल्याला माहिती हो काय त्यांनी सांगितलं की मला देखील का त्यांना अशा सूत्रानुसार आपल्याला माहिती मिळाली होती की त्यांना देखील का भाजप आणि शिंदे गटाकडून ऑफर आहे. मात्र आज आज आपण जर पाहिलं तर आपण आज त्यांच्याच घरात आहोत आणि थोड्याच वेळानंतर ते पत्रकार परिषद घेणार आणि यानंतर त्यांची ते भूमिका स्पष्ट करणार आहेत. कारण की त्यांनी यापूर्वी स्पष्ट केलं होतं की मी कुणालाही तिकीट मिळालं तर आम्ही त्यांचं काम करणारच आहोत, मी ते इच्छुक आहे, पण मी जर मला तिकीट जरी नाही मिळालं तर मी त्यांचं काम करेल, असं पद्धतीने त्यांनी पहिले स्पष्ट केलं होतं. आता मी त्यांच्याच घरामध्ये आहे आणि थोड्याच वेळात या ठिकाणी पत्रकार परिषद होणार आहे आणि त्यानंतर ते अधिकृत भूमिका आपली स्पष्ट करतील.
बरोबर, त्यामुळे दानवे काय भूमिका मांडतात याकडे आपण लक्ष ठेवूया. सचिन, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.